नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला गाई बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला गाई बाजारातील सर्व प्रकारच्या गायींची चालू मार्केट रेंज या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. आता 3585 पण दर 35-36 रुपये झालेला आहे. तर दुधाला दर वाढल्यामुळे गायींच्या किमतीत काय बदल झालेत का ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. बघू शकताय बाजार किती भरलाय. तर मित्रांनो, आपण प्रत्येक रविवारी सांगोला बाजार, शनिवारी मोडलिंब बाजार, गुरुवारी बारामती बाजार आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्ही कोणत्या भागातून, कोणत्या गावातून, कोणत्या तालुक्यातून हा व्हिडिओ पाहताय एक कमेंट नक्की करा. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते पण कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या गायींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. चला तर जाणून घेऊया, वेलेल्या गाय असतील, पार्ट्या गाय असतील, गाभण गाय असतील, अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. त्याआधी जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. किती वेळ येतात जय मामा?
हे तिसरी आता आहे.
तिसऱ्या.
तिसरी.
किती दिवस टाइम आहे हिला?
तिला 10 दिवस टाइम आहे.
10 दिवस. किती पिळले दुसऱ्या येताला?
दुसरे त्याला 11 11 पिळले.
दुसऱ्या येताला 11 11 22 लिटर पिळले.
22 लिटर.
तिसऱ्या वेताची गाय मित्रांनो, दुसऱ्या वेताला 22 लिटर पिळलेले. बघू शकताय गाय. कुठलं गाव मामा? कुठलं गाव? चिंचोली. काय किंमत चांगली?
90,000 रुपये.
90,000 रुपये. कशी मागणी होती?
मागणी 2 कमी 70ला मागते. हीच मागते 2 कमी 70.
68,000ला मागते ती गाय. काय म्हणताय मग फायनल?
फायनल 84.
84,000 फायनल होईल होय. बरोबर, ठीक आहे. 84,000ला गाय सोडायची मित्रांनो. 70,000पर्यंत गायची मागणी होते. व्यवहार चालू आहे.
दोन चोर म्हणून का मला.
नमस्कार, कुठलं गाव?
तिसंगी.
तिसंगी. किती वेळ येत आहे?
तिसऱ्यांदा येलेले.
तिसऱ्यांदा वेले. काय आहे खाली?
पाडे.
खाली पाडे. किती दिवस झाले येऊन?
तिला 20 दिवस झाले, 20 दिवस.
येऊन 20 दिवस झाले. दूध किती चालू आहे आता? दोन टायमाचा 18 लिटर. तिसऱ्या वेताची गाय आहे मित्रांनो, वेलेले. दोन टायमाचं 18 लिटर दूध चालू आहे. मोठ्या मापाची गाय आहे, बघू शकताय.
दोन टायमाचं 18 लिटर दूध, तिसऱ्या वेताला वेलेली आहे. काय सांगितली किंमत?
किंमत त्याची 70,000 रुपये सांगतो.
70,000 सांगाय. द्यायची कशी?
55,000 रुपये आले की द्यायची.
55ला द्यायची. 18 लिटर दूध आहे बोलीत.
118 लिटर.
55,000ला गाय सोडायची मित्रांनो, मोठ्या मापाची गाय आहे. मोबाईल नंबर सांगा की.
97 30 29 66 92.
97 30 29 66 92. पहिलं रोय काय?
पाहिलं.
दाताला कसे?
आदत.
दाताला आदत आहे. पलीकडली पहिला रोज आहे.
पाहिलं दुसऱ्या हाताचे.
हिला किती दिवस टाईम आहे अजून?
10 दिवस.
10 दिवस. पहिला रो आदत कालवड आहे, 10 दिवस टाईम आहे. काय सांगितली किंमत?
85.
सांगाय 85. द्यायची कशी?
75 आलं देऊन टाकायचं.
75ला द्यायची. दाताला आदत आहे.
आदत.
किती पिळल पहिल्या रोला? 17-18 पिळल.
18 लिटर.
18 लिटर पिळल. कुठलं गाव?
इंदापूर.
इंदापूर. मोबाईल नंबर सांगा की.
93 22 09 00 64.
93 22 09 00 64. पलीकडली किती पिळली पहिल्या रोला?
बॉयलरला 18 लिटर पिळी.
पहिल्या रोला 18 लिटर पिळले. दुसऱ्या हाताला वेलेली. काय आहे खाली?
कालवड.
खाली कालवड आहे. काय बघू शकताय. किंमत काय सांगितली?
85.
सांगाय 85. द्यायची काय?
70 आलं देऊन टाकायचं.
70ला द्यायची. बघू शकताय, दुसऱ्या हाताची गाय आहे, ताजी वेलेली, खाली कालवड आहे. 18 लिटर पहिल्या रोला पिळले. 70,000ला सोडायचे फायनल. कसे आहे दाताला? किती वेळ येताचे? चौथ्या. किती दिवस टाइम आहे? दुधावर आहे का? दूध किती आहे? 12 लिटर. पार्टी गाय आहे मित्रांनो, चौथ्या वेताची. दोन टायमाचं 12 लिटर दूध आहे गायला. चौथ्या वेताची पार्टी, 12 लिटर दूध. कुठलं गाव? जुनोनी. काय सांगितलं इथं?
बोला, 40 सांगतोय मी.
40 सांगताय. काय अपेक्षा आहे फायनल? फायनल काय दे?
सांगा की, बोला की, मागाय की.
काय अपेक्षा काय फायनल?
मागाय तुम्ही काय?
फायनल अपेक्षा काय?
फायनल अपेक्षा.
30,000 रुपये. 30,000ला काय सोडायचे. 12 लिटर दूध आहे. मोबाईल नंबर सांगा की. Mobile number ठीक आहे. किती वेळ येताचे?
पहिल्यावर आहे.
पहिला रू आता विले काय?
हा, सकाळी येईल.
सकाळी विले. दाताला कसे? साधा पहिला रू, साधा टॉपची कालवड आहे, बघू शकताय. खाली काय आहे? खाली खोंड आहे. किती पिळल पहिला रूला? 17-18 पिळल. पहिला रूला किती पिळल?
तरी 10-12 पेरले.
म्हणजे दोन टाइम 17-18 पिळल. काय किंमत सांगता येईल?
95 सांगायचे, 80 आले की द्यायचे.
सांगाय 95, 80ला फायनल. कुठलं गाव?
माळशिरस.
माळशिरस. मोबाईल नंबर सांगा की.
90 96 36 10 36.
90 96 36 10 36. 80,000ला गाय सोडायचे मित्रांनो, बघू शकताय मोठ्या मापाचं कालवड आहे. किती वेळ येताजे हो? होय, किती वेळ येताजे ही?
तिसरा.
तिसऱ्या येत आहे. दुसऱ्याला किती पिळे? दुसऱ्या वेताला किती पिळे? तिसऱ्या वेताची गाय आहे मित्रांनो. दुसऱ्या वेताला 25 लिटर पिळलेले, मोठ्या मापाची गाय आहे. 10-12 दिवस टाइम आहे हिला. दुसऱ्या वेताला 25 लिटर पिळे. आता तिसऱ्या वेताला वेळेला झाली. गाय बघू शकताय. कुठलं गाव?
बोला.
गाव कुठलं?
लक्ष्मी दहिवडी.
लक्ष्मी देवडी. किती सांगता यायचं?
हिचे 21 सांगतो.
सांगा 21. द्यायची कशी?
लाख आहे आसपास.
लाखाच्या आसपास. मोबाईल नंबर सांगा की.
90 75
90 75 33 52 91.
33 52 91.
ठीक आहे. किती वेळ येताचे दाताला? दुसऱ्या वेताचे सायदा ते किती पिळले पहिल्या रोला? पहिल्या रोला 12-12 24 लिटर पिळलेले. मोठ्या मापाची गाय बघू शकताय. दुसऱ्या वेताला 6 दात आहे. 10-15 दिवस टाइम आहे हिला पण. हो हो, काय सांगता इथं?
40.
1.40. कशी द्यायची फायनल?
तिकडे करून द्यायची.
कमी जास्त होईल. 1,40,000 रुपये किंमत सांगितली हिची. किती वेळ येताचे? किती वेळ येताचे? चौथ्या येताचे. किती दिवस टाइम आहे हिला? एक महिना. चौथ्या वेताची गाय आहे मित्रांनो, मोठ्या मापाची. एक महिना टाइम आहे हिला. किती पिळले तिसऱ्या वेताला?
किंमत 90,000.
तिसऱ्या वेताला किती पिळले? तिसऱ्या वेताला किती पिळले? 35 पिळले. मोठ्या मापाची गाय आहे. तिसऱ्या वेताला 35 लिटर पिळलेले. चौथ्या वेताला वेळ झालेले. कुठलं गाव?
पाचशेगाव. पाचशेगाव.
पाचेगाव. पाचेगाव बघू शकताय गाय मोठ्या मापाचे. 90,000 किंमत सांगितली हिची. 90,000. किती वेळ येताचे? किती वेळ येताचे?
पाचव्या किती पिळले? चौथ्या हाताला, चौथ्या हाताला किती पिळले?
दादा.
20 लिटर. पाचव्या वेताची गाय आहे, चौथ्या वेताला 20 लिटर पिळलेले. मोठ्या मापाची गाय आहे पण पाहू शकताय. 10-15 दिवस टाइम आहे हिला पण. कुठलं गाव? गाव कुठलं? वासुद. किती किंमत सांगितली? 60,000. काय अपेक्षा आहे फायनल? फायनल काय अपेक्षा आहे? दिले 60ला दिले काय? बरोबर, 60,000ला दिलेले आहे गाय बघू शकताय. कसा आहे दाताला?
साधा आहे बघ, साधा.
दुसऱ्या हाताला आहे.
हा, दुसऱ्यांदा.
दुसऱ्या हातात सहा दात गाय आहे, मोठ्या मापाचे टॉपचे गाय बघू शकताय. किती पिळले पहिल्या रोला?
पहिला 25+ पिळली.
पहिल्या रोला 25 पिळले.
हा, 15 दिवस.
किती टाइम आहे अजून हिला? 15 दिवस. काय किंमत सांगता येईल?
किंमत 1.25 लाख.
सांगाय 1.25 लाख. द्यायची कशी?
1.10.
1.10ला. कुठलं गाव?
माळशिरस, उमरे गाव.
माळशिरस. ती पलीकडची किती वेळ आहे?
हे बी दुसऱ्यांदा आहे.
ही दुसऱ्यांदा सहा दात.
हे बी सहा दात आहे.
ही किती पिळली पहिल्या रोला?
हा, हे पहिल्यांदा 22 पिळली.
पहिल्या रोला 22 पिळली. हिला किती टाइम आहे अजून?
तिलाही 15 दिवस आहे. सहा दात आहे.
पण 6 दात, 15 दिवस टाइम आहे हिला बी. हिचं काय सांगताय?
तिचं 1.10.
1.10. ही कशी द्यायची?
लाखाला.
लाखाला. मोबाईल नंबर सांगा की.
98 81 83 94 23.
98 81 83 94 23. बघू शकताय मित्रांनो, दोन्ही पण 25 लिटरच्या गाई आहेत त्या, टॉपच्या आहेत त्या. ही पहिला रोय त्या काय दोन्ही पण?
हा, पहिला दोन्ही. हा, दोन. एक आदत आहे, एक चार दात आहे.
दाताला कशी आहे त्या? आदत कुठली आहे यातली? ही आदत आहे. पहिला रो आदत कालवड आहे, मोठ्या मापात आहे कालवड बघू शकताय. किती दिवस टाइम आहे याला?
15 दिवस आहे.
15 दिवस. काय सांगताय त्याचं?
हा,
त्याचं फायनल कसं द्यायचं ती?
ही 95ला देऊ.
फायनलच.
हा, फायनल 95.
आणि ही दोन दात आहे का?
हा, हे दोन दात.
ही कस?
एक 10 सांगायचं, हे बी 95ला.
हे 95ला फायनल सोडायचं आहे. हे पण 95ला फायनल. मोठ्या मापाची कालवड आहे ती. मोबाईल नंबर सांगा अजून एकदा.
98 81 83 94 23.
98 81 83 94 23. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण गायींच्या किमती कव्हर केल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण गायींच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय एक कमेंट नक्की करा. धन्यवाद. सांगोला गाई बाजार.